नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत. पाहूयात पुण्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी. आगामी महापालिका निवडणुका स्वबळावर लढण्याची तयारी करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. भाजपच्या स्थानिक नेत्यांनी प्रभाग रचनेमध्ये राष्ट्रवादीला विश्वासात घेतले नसल्याची तक्रार कार्यकर्त्यांनी बैठकीत केली. यावर बोलताना अजित पवार म्हणालेत, मतदार प्रभाग रचनेचा विचार करत नाहीत तर त्यांनी केलेल्या कामांचा विचार करतात. त्यामुळे तुम्ही कामाला लागा आणि स्वबळावर निवडणूक लढण्याची तयारी सुरू करा. भाजपच्या काही नेत्यांनी प्रभाग रचनेचे नियम मोडले असल्याचा कार्यकर्त्यांच्या तक्रारीवर त्यांनी लवकरच वरिष्ठ पातळीवर यावर तोडगा काढण्याचं आश्वासन दिलंय. गणेशोत्सवादरम्यान गणेश मंडळांनी सामाजिक संदेश देणाऱ्या जिवंत देखाव्यांवर भर दिलाय. यंदाच्या वर्षी तरुणांनी सायबर फसवणूक यांसारख्या ज्वलंत विषयांवर नाट्यमय सादरीकरण केलंय. दैनंदिन जीवनातील ऑनलाईन फसवणुकीचे धोके दर्शवणारे हे देखावे नागरिकांना सतर्क राहण्याचा संदेश देत आहेत. सोशल मीडियावर येणाऱ्या अनोळखी लिंक्स, लॉटरीच्या नावाखाली होणारी फसवणूक आणि OTP share करण्याचे धोके यांसारख्या अनेक पैलूंवर हे देखावे प्रकाश टाकत आहेत. गणपती बाप्पाच्या आगमनानंतर आता घरोघरी माहेरवाशीण गौरींचं आगमन झालंय. भाद्रपद शुद्ध अष्टमीला अनुराधा नक्षत्रावर घरोघरी उत्साहात गौरी आवाहन केलं जातं. 3 दिवसांसाठी येणाऱ्या गौरींचं स्वागत करण्यासाठी विविध पद्धतींचा वापर केला जातो. काही ठिकाणी ज्येष्ठा आणि कनिष्ठा या उभ्या गौरींची स्थापना केली जाते, तर काही कुटुंबांमध्ये मुखवट्यांच्या गौरी पूजल्या जातात. गौरी आली धनधान्य घेऊन आली अशा शब्दात सुख समृद्धीचं प्रतीक असलेल्या गौराईचं आवाहन केलं जातं. गणेशोत्सवाचा उत्सव शिगेला पोहोचला असताना पुणे मेट्रोने भाविकांसाठी खास सुविधा जाहीर केली आहे. आता 5 सप्टेंबरपर्यंत मेट्रो रात्री 2 वाजेपर्यंत धावणार आहे, ज्यामुळे दररोज 20 तासांची सेवा उपलब्ध होणार आहे. यामुळे पिंपरी चिंचवड आणि उपनगरातील भाविकांना मध्यवर्ती पुण्यातील गणपती मंडळांचं दर्शन घेऊन सुरक्षितपणे घरी परतणे शक्य होणार आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी मेट्रोची सेवा सलग 41 तास सुरू राहणार आहे. यामुळे गर्दी आणि वाहतूक कोंडी टाळून मंडई, कसबा पेठ आणि स्वारगेट सारख्या प्रमुख ठिकाणी थेट पोहोचता येणार आहे. मेट्रोचा हा निर्णय पुणेकरांसाठी मोठा दिलासा ठरलाय. पर्यटन क्षेत्राला कोणतीही सीमा नाही, यामुळे विद्यार्थ्यांनी नकाशाचा सखोल अभ्यास करून या क्षेत्रात करिअर करावे असा महत्त्वाचा संदेश पुणे फेस्टिवलच्या एका परिसंवादात तज्ज्ञांनी दिला. पुणे आणि महाराष्ट्रातील पर्यटन स्थळांचा विकास या विषयावरील या परिसंवादात पर्यटन क्षेत्रातील तज्ज्ञ शमा पवार, जितेंद्र देशमुख आणि सुशील गोखले यांनी मार्गदर्शन केलंय.
गणेश उत्सवातील गर्दी लक्षात घेऊन पुणे महानगर परिवहन महामंडळाने रात्री 2 वाजेपर्यंत जादा बस सेवा सुरू केली आहे. भाविकांना सोयीस्करपणे देखावे पाहता यावे यासाठी ही व्यवस्था करण्यात आली आहे. या काळात प्रवाशांच्या वाढत्या गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि तिकीट न काढता प्रवास करणाऱ्यांवर वॉच ठेवण्यासाठी 12 तपासणी नाके तयार करण्यात आले आहेत. या नाक्यांवर तिकिटांची तपासणी होणार असून तिकीट न काढणाऱ्या प्रवाशांकडून 500 रुपयांचा दंड वसूल केला जाणार आहे. त्यामुळे नागरिकांना तिकीट काढूनच प्रवास करण्याचे आवाहन PMP प्रशासनाने केलंय. या काळात कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्याही रद्द झाल्या आहेत. मोटार वाहन विभाग अत्याधुनिक रडार प्रणालीचा वापर करून नियम मोडणाऱ्यांवर करडी नजर ठेवणार आहे. ही प्रणाली वेगमर्यादाचे उल्लंघन, हेल्मेट न घालणे आणि सीट बेल्ट न लावणे अशा नियमांचं उल्लंघन लगेच ओळखेल आणि क्षणात ई-चलन पाठवेल. ही रडार प्रणाली इंटरसेप्टर वाहनांवर बसवण्यात आली आहे. ती अर्धा किलोमीटर अंतरापर्यंत वाहनांचा वेग, नंबर प्लेट आणि नियमभंग ओळखू शकते. ही प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल असल्याने दंडाची रक्कम ऑनलाईन भरता येईल. या नव्या तंत्रज्ञानामुळे वाहतुकीचे नियम पाळण्यास मदत होईल आणि रस्त्यांवरील सुरक्षितता अधिकच वाढेल. गणेश मंडळांचे देखावे पाहण्यासाठी होणारी गर्दी विचारात घेऊन आज म्हणजेच रविवारपासून शहराच्या मध्यभागातील प्रमुख रस्ते सायंकाळी 5 नंतर वाहतुकीस बंद करण्यात येणार आहेत. लक्ष्मी रस्ता, छत्रपती शिवाजी महाराज रस्ता, बाजीराव रस्ता, टिळक रस्ता वाहतुकीस बंद केले जाणार आहेत. वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन वाहतूक पोलिसांनी केलंय. शहरात महिलांवरील लैंगिक अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं दिसून येत आहे. सहकारनगर, वारजे, हडपसर आणि बोपोडी परिसरात लैंगिक अत्याचाराच्या 4 वेगवेगळ्या घटना उघडकीस आल्या आहेत. या प्रकरणांमध्ये पोलिसांनी संबंधित आरोपींवर गुन्हे दाखल केले आहेत. यापैकी 2 घटनांमध्ये आरोपींनी महिलांना लग्नाचं आमिष दाखवून त्यांच्यावर अत्याचार केले. एका प्रकरणात पीडितेचा गर्भपातही करण्यात आला. याशिवाय एका अल्पवयीन मुलीला कॉलेजला सोडण्याच्या बहाण्याने घरी नेऊन तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली. तर एका घटनेत लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक करण्यात आल्याचं समोर आले. या सर्व प्रकरणांचा तपास पोलीस करत आहेत. स्वारगेट ST स्थानकाच्या आवारात प्रवासी तरुणीवर बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे याचा जामीन अर्ज अतिरिक्त सत्र न्यायाधीश अनिरुद्ध गांधी यांनी फेटाळून लावलाय. आरोपीने गंभीर स्वरूपाचा गुन्हा केलेला आहे असे निरीक्षण नोंदवून न्यायालयाने गाडे यांचा जामीन अर्ज दुसऱ्यांदा फेटाळून लावलाय. आरोप निश्चित करण्यासाठी पुढील सुनावणीला गाडे यांना न्यायालयात हजर करण्याचे आदेश पोलिसांनी दिले आहेत. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.